Maharashtra मध्ये तिसरा पर्याय म्हणून vanchit bahujan aghadi आणि A I M I M समोर आली होती. या युतीचा दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीवर देखील परिणाम झाला. या युतीने चांगली मते घेतली, परंतु या लोकसभा निवडणुकीनंतर सप्टेंबर दोन हजार एकोणीसमध्ये युती तुटली. ही युती लोकांच्या पसंतीत पडली असतानाच का तुटली यावर बोलताना पहिले दूध जलाया किसने असा प्रश्न Imtiaz Jalil यांनी प्रकाश आंबेडकरांना विचारला आहे. छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार Imtiaz Jalil यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना वंचित बहुजन आघाडीबरोबर Maharashtra त झालेली युती आणि लोकसभा दोन हजार एकोणीस नंतर लगेच तुटली यावर भाष्य केले. युती तुटल्याचे सांगताना प्रकाश आंबेडकरांनी दूध का जला छाछ भी फुक फुक कर पीता है या वाक्प्रचाराचा दिलेल्या संदर्भाला Imtiaz Jalil यांनी दूध जलाया किसने हा प्रतिप्रश्न केला आहे. Maharashtra मध्ये वंचित बरोबर झालेला युतीचा प्रयोग का थांबला? हा प्रयोग बहुजनांना आवडला होता. यावर Imtiaz Jalil यांनी यांचे उत्तर माझ्याकडे नाही, पण पहिल्यांदा एकत्रित निवडणुकीत जाताना prakash Ambedkar यांना सांगितलं होतं की एका निवडणुकीत आपण दुनिया नाही बदलू शकत. सुरुवातीला कमी जागा लढू, त्यावर फोकस करू. काही जागा निवडून आल्यानंतर लोकांना देखील विश्वास बसेल. पुढच्या निवडणुकीची तयारी करू, लोक जोडले जातील, पण तसे झाले नाही. prakash Ambedkar यांची विचार करण्याची पद्धत वेगळी होती. सगळ्या वंचितांना एकसाथ न्याय द्यायची त्यांची भूमिका होती. तो न्याय द्यायच्या नादात आम्ही घर के रहे ना घाट के रहे. प्रकाश आंबेडकरांनी ही युती तुटताना दूध का जला छाछ भी फुक फुक कर पीता है असे म्हटले होते. Imtiaz Jalil यांनी त्याला जोडून दूध जलाया किसने असा प्रश्न करताच छाछ बाद में बनी है याकडे लक्ष वेधले. परंतु दूध जलाया किसने याचे उत्तर मिळाले पाहिजे. आम्ही तर दूध जाळलं नाही असं Imtiaz Jalil यांनी स्पष्ट केलं. वंचित बहुजन आघाडीबरोबर ए I am I एमची युतीनंतर Muslim राजकारणाच्या सीमा ओलांडण्याचा एक मार्ग असदुद्दीन ओवैसींना सापडला होता. या युतीनिमित्ताने ए I am I एमने Maharashtra तील dalit मतदारांना आकर्षित केले होते. या युतीपूर्वी ए I am I एमने दोन हजार चौदाच्या Maharashtra निवडणुकीत एक नवीन घोषणा वापरून पाहिली, जय भीम जय मीम. dalit नायक भीमराव आंबेडकरांसाठी भीम आणि ए I am I एमसाठी मीम असा या घोषणेचा अर्थ होता. यानंतर दोन हजार अठरामध्ये लोकसभा निवडणुकीपूर्वी वंचित आणि ए I am I एमची युती झाली. राज्यात महायुती आणि त्यांच्या सरकारकडे कसं बघता यावर बोलताना Imtiaz Jalil म्हणाले, राजकीय स्वार्थासाठी वैचारिकता बाजूला ठेवून सर्वांनी सत्तेसाठी कॉम्प्रोमाइज केले आहे. भाजपचे कट्टर विरोधक कोण तर अजित पवार, ते त्यांच्यासोबत गेले. अजित पवार यांचे कट्टर विरोधक कोण तर शिवसेना. राजकारणात कोणी कोणाचा जास्त वेळ शत्रू नसतो आणि मित्र होऊ शकत नाही याचे उत्तम उदाहरण आहे.